काय म्हणतीस विमल अक्का? राजकारणसनी मजा आहे असं? नाही ग बाई, कशाची मजा, कशाचं काय? राजकारण म्हणजे एकदम कठीण गोष्ट आहे बाई. राजकारणमध्ये जो पडतो माणूस, तर घरापासून सुरुवात होते. 24 तास, 24 तास चहानं बोगनं उतरू देणं पडत नाही खाली. एकसारखी चहा चालस आणि एकसारख्या पंक्ती उठतेस बाई. एकसारखं कोणी बी जेवाले येस, खावाले येस, टाईम बेटाईम कदई बी येतस आणि त्यासले जेवाणं पडस, खावाणं पडस. त्या घरण्या बायासुद्धा 24 तास झुपेल राहतीस असं म्हणाले हरकत नाही बाई, कठीण आहे. राजकारण जर सुरू वस, सुरुवात अशी रास, गाव शिवमा कोले बी लेकरू बाय व्हयनं तठे दखाले जावानं. हा, गावमधला बठ चांगले वाईट गोटले प्रत्येक गावमा हजर लावानं, प्रत्येक लगीनले जावानं. यायमा 10-12 लग्ने करतस त्या आणि 10-12 काय जास्त बी, आणि आपण एक लगीनले जाओ तरी थकी जास माणूस. हा, इथलं आणि प्रवास कराना, जसा राजकारण होईन, जसा राजकारणी होईन, तसा प्रवास होना. घडीमा तालुकावर, घडीमा जिल्हावर, घडीमा राजधानीवर, घडीमा उपराजधानीवर, कोठे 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 बी त्यासले गैर फिरणं पडस. आपण नुसता एक दिनना प्रवास करा तरी आपण थकी जातस आणि त्या बी थकतस होतीन ना, पण तरी करणंच पडस, कष्ट राहतस त्याना मागे. आणखी बाई, आपण निर्लज्ज बी नाही होणार तरी राजकारणीसले निर्लज्जपणा धरणा पडस. हा, कोणी काही बी बोलस, काही बी करस, तरी बटासना ऐकी लेणं पडस. त्या लढाया करायला सुद्धा थोडी जातस. उलट त्यासले ज्या बोलतस त्यासले त्या बाप्पू, दादा, आबा, तात्या असं म्हणीशीन, गोड बोलीशीन, त्यासले आपला बाजूतून करी लेतस. अशी तरकीब लागस त्याले. बोलताना कितलं तोंड समायनं पडस. हा, आता एखादा माणूस काम करी कुरी जर लोके बोंब मारतस होतीन आणि आपलावर त्या राजकारणासवर एक बी सबद सुटी ग्या तरी हाय बटा पेपरेसमा, टीव्हीसमा, कसामा कसामा ई जास. म्हणून त्यासले चालता बोलता 24 तास डोकामा विचार आणि आणखी कोणी काही बोलणं तर त्यानावर आपण काय उत्तर देवानं याना अभ्याससुद्धा त्यासले करणा पडस. ये आथ बी चुकी मुकी हुई गई तर हाय दांगडो उठस.
है का नाही? आणि त्या दांगडोले बी सामोरे जावाले त्या तयार राहतस. नेमन उत्तरे बित्तरे दिशीन, नेमन कोलेच काही बोलान नाही आणि नेमन गुमसुम राहावानं आणि आपला फायदा कर लेवाना असा राहतस त्या. कोठे बी गावमा शिवमा कोठे बी लढाई हो, त्या लढाईसन्या दोन पार्ट्या होतीन, त्या त्या दोन्ही पार्ट्यासले नेमन समजाड देतस. मी याना बाजू बी नाही भो, मी त्याना बाजू बी नाही भो. दोन्हीसले नेमन समजाडी देतस, दोन्हीसले नेमन खुश कर देतस. हे की नाही? हाय बी आयडिया आहे, तरकीब बी हाय, ती बटासले थोडी जमस. हां, आणि जर असंच जर आपण घरमा बी वागणूक तर आपला घरसुद्धा नेमन चालू शकस. त्यामुळे राजकारणीसनं आपण थोडंसं जी वागणूक आहे बाहेर बठा सहन कर लेवानं, बटासले बापू, दादा, तात्या म्हणानं, नाना म्हणानं, सहन करानं आणि आपलं चालू देवानं. हाई भारी त्यासनाकडतून लेवासारखं आहे.